नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या 16 जूनच्या भागात आज आपण पाहणार आहोत. आप्पी डॉक्टरांच्या जवळ येतात. डॉक्टर म्हणते, काही त्रास आहे का? आप्पी म्हणते, नाही, जरा आज पोटात दुखत होतं, पोटात दुखत होतं म्हणून जरा भीती पण वाटली. डॉक्टर म्हणतात, असं काही घाबरायचं कारण नाहीये, खाण्यात काही वेगळं आलं का? आप्पी म्हणते, नाही, घरचंच खाते सगळं. डॉक्टर तिला समजावून सांग, आपल्या शरीरामध्ये आपल्यालाच पहिल्यांदा जाणवत असतं आपल्या पोटात काहीतरी वाढतंय. त्या परिस्थितीत उलटी झाल्यासारखे वाटणं, पोट दुखणे किंवा काही खावंसं नाही वाटणे अशी लक्षणे दिसू लागतात. पण मग घाबरून जायचं नाही. डॉक्टर सांगतात, पथ्य आता पाळली पाहिजेत, थोडं थोडं खावा पण जास्त वेळेला खावा. मी काही औषध देते आणि सिरप पण देते. मी एक विचारू का, नेहमी तुम्ही एकटेच येता, तुमचे मिस्टर येत नाहीत का सोबत? अर्जुन नाव आहे ना त्यांचं? आप्पी म्हणते, ते जरा काम. डॉक्टर म्हणतात, कामं तर सगळ्यांनाच असतात, त्यांनी यायला हवं होतं तुमच्यासोबत. ही तुमची पहिली वेळ आहे ना? डॉक्टर म्हणतात, त्यांना म्हणा आपण दोघंही प्रेग्नेंट आहोत, कारण होणारं बाळ हे दोघांचं असतं. आप्पी म्हणते, हो, मी बोलते त्यांच्याशी आणि पुढच्या वेळी त्यांना नक्की घेऊन या. तेवढ्यात रिसेप्शनिस्ट येते आणि म्हणते, डॉक्टर, मिस्टर कदम आलेत. डॉक्टर म्हणतात, पाठवा ना त्यांना आत. आप्पी घाबरते. तोपर्यंत तिसरंच कोणीतरी आत येतं. तोपर्यंत डॉक्टर सुद्धा आप्पीचा तो व्हिडिओ पाहतात सकाळचा. डॉक्टर म्हणतात, अपर्णा मॅडम, अपर्णा मॅडम थोडं थांबा. डॉक्टर म्हणतात, माझ्या लक्षात येते आता तुमचा चेहरा इतका नाराज आणि उतरलेला का आहे ते. आप्पी म्हणते, सॉरी डॉक्टर, मी. डॉक्टर म्हणतात, नाही अपर्णा मॅडम, आता तुम्हाला कुठलं स्पष्टीकरण द्यायची काहीच गरज नाहीये. हा व्हायरल झालेला व्हिडिओ बघून कुणाला काहीही वाटू दे, पण मला सध्याची तुमची सगळी परिस्थिती लक्षात येते. ह्या व्हिडिओमध्ये काय सत्य आहे काय चुकीचं आहे मला नाही पडायचं त्यामध्ये. मला एक डॉक्टर आणि मुळातच एक स्त्री म्हणून तुम्हाला सपोर्ट करायचा. आप्पी रडत असते. डॉक्टर म्हणतात, रडू नका, शांत व्हा, तुमच्या बाळासाठी नका रडू, तुम्हाला आता आनंदी राहायचंय तुमच्या बाळासाठी. मी समजू शकते, इतकं मोठं संकट असलं तरी पोटात ज्यावेळी बाळ येतं तेव्हा एका बाईची आई जशी होते ना ती अशीच. बरं, आम्ही आमच्या कलेक्टर मॅडमना कधी रडताना पाहिलेलं नाहीये. आप्पी म्हणते, मी अजून माझ्या नवऱ्यालाही हे सगळं सांगितलेलं नाहीये. डॉक्टर म्हणतात, आलंय लक्षात, पण हे बघा, हा सर्वस्वी तुमचा निर्णय. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे काही बोललाय पोटात बाळ असताना हे सगळं बोलणं खरंच खूप धाडस लागतं. हं, तुमच्या इतकी खंबीर स्त्री मी आतापर्यंत पाहिलेली नाहीये. खरंच मला खूप अभिमान वाटतोय तुमचा. नोकरी सांभाळून, स्वतःच्या पदाचा विचार करून, घरच्यांना सांभाळून मी समजू शकते सगळं. म्हणून इथून पुढे मला तुमची मैत्रीण समजा आणि मनातलं सगळं काही माझ्याशी बोला. अशा कुडत राहू नका. आता तुम्हाला तुमच्या बाळासाठी हे सगळं करावंच लागणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे काही बोललाय तसंच धाडस आता तुम्हाला कायम बाळगावं लागणार आहे आणि एक विश्वास ठेवावा लागणार आहे. जेव्हा हे बाळ जन्माला येईल, या जगात येईल, त्यावेळी सगळं चांगलं झालं असेल. इकडे संकल्प अर्जुनला भेटायला येतो. सब इन्स्पेक्टर अर्जुन वर्षा विनायक कदम, सलाम. अर्जुन म्हणतो, इथे काय मुजरा करायला आलायस काय? संकल्प म्हणतो, नाही नाही, तू केलेला मुजरा बघायला आलोय.
आई शप्पथ अर्जा, तुला असं बघताना एवढं भारी वाटतंय का नाही, जीवाला गार वाटणं काय असतं ते आत्ता फील करतोय मी. अर्जुन म्हणतो, ए ढोबळे निघ चल इथून. संकल्प म्हणतो, जे काय म्हणायचं ते म्हण, तसंही तू करणार काय आहेस आता. अर्जुन म्हणतो, मी आत्ता करू शकत नाही म्हणून. संकल्प म्हणतो, आत्ताच म्हणतोय मी. अरे अर्जा, काय अवस्था झाली आहे तुझी, तुला बोललेलं का नाही मी, ज्या दिवशी तुझ्या आयुष्यातला सगळ्यात भारी दिवस असेल त्याच दिवशी तुझी अशी वाट लावणार म्हणून. लावली का नाही? शब्दाचा पक्का आहे मी. अर्जुन म्हणतो, प्रत्येक शब्दाचा हिशोब होणार आहे ढोबळे. संकल्प म्हणतो, त्यासाठी आधी तू बाहेर तरी ये, ती आप्पीच तुला बाहेर येऊ देईना झाल्या. अर्जुन म्हणतो, गप रे. संकल्प म्हणतो, वाटलंच होतं मला असंच काहीतरी म्हणणार, माणूस प्रेमात निकम्मा होतो असं ऐकलं होतं, आज डोळ्याने बघतोय. अर्जा, त्या आप्पीसाठी तू काय केलं नाहीस रे, एवढं प्रेम केलंस तिच्यावर, लग्नाच्या मांडवातून पळून गेली असतानाही तू तिच्याशी लग्न केलंस, सच्चा आशिक आहेस राव तू. आणि तिनं साधी तुला बेल पण मिळवून दिली नाही अर्जा. अर्जुन म्हणतो, ए बाबा निघ ना. संकल्प म्हणतो, म्हणून सांगतोय बेट्या, लय उड्या मारायच्या नसते, वेळ कधी पलटी मारेल सांगता येत नाही. अर्जुन म्हणतो, हा झालं ना, निघ आता. संकल्प म्हणतो, अर्जा एका बाबतीत तुला मानलं पाहिजे बाबा. अरे काय गंडवलंयस तू आप्पीला, असं काय काय बोलून फसवलंस रे, मी काही बोलू दे ऐकतच नव्हती. ए अर्जा, तू हो की माझा लव गुरु, नाही तू आत आहेस तोवर. अर्जा चिडतो, ए ढोबळे कपडे काढून मारीन, लवकर निघ इथून. ओ सावंत, ह्याला बाहेर हाकलून द्या. संकल्प म्हणतो, अर्जा तुला इथं मला बी आणि तुला बी बाहेर काढणार कोणीच नाहीये. संकल्प म्हणतो, अर्जा कसं आप्पीला फसवलंस रे, तिनं कुणाला वरलं तुला, तुझी बायको लय भोळी आहे अर्जा, तिला माहित नव्हतं तिचाच नवरा तिला चुना लावतोय आणि काय तर म्हणे कलेक्टर. अर्जुन म्हणतो, बोल बोल. संकल्प म्हणतो, नाही माझं बोलून झालं आता सगळं, तुला काहीतरी दाखवायला घेऊन आलोय मी. अर्जुन म्हणतो, तुला बोलायचंय ते बोल, करायचंय ते कर, काय दाखवायचंय ते दाखव. संकल्प त्याला व्हिडिओ दाखवतो. संकल्प म्हणतो, हा बोललो होतो का नाही तू पुढे येशील, आलास का नाही? अर्जुन म्हणतो, ढोबळे तू निघ चल आता इथून. संकल्प म्हणतो, अर्जा आपण दोघं भाऊ भाऊ, दोघं मिळून लाच खाऊ. बघ की परत एकदा रिप्ले करून, हा व्हिडिओ लय व्हायरल होणार आहे. मी सांगतो की कलेक्टर मॅडमने काय स्टेटमेंट दिले यार, ही फाईल बघ, तुझ्या सगळ्या गुन्ह्यांची लिस्ट आहे यात. अर्जुन घेतो आणि फेकून देतो. संकल्प म्हणतो, अर्जा तू बी इंटरव्ह्यू देऊन टाक, ते आप्पी काय वाटेल ती बोलणार आणि तू वाटेल ते सहन करणार, याला काय अर्थ नाही बाबा, देऊन टाक तू बी एक इंटरव्ह्यू. बघ तू म्हणत असशील तर लावतो एक पत्रकारांना फोन, तुझी बाजू पण सगळ्यांना कळली पाहिजे. अर्जुन म्हणते, ए तुला नाही म्हणून सांगितले ना, निघ आता. संकल्प म्हणतो, बरं असू दे, तुला वाटलं तर मला सांग, डायरेक्ट ब्रेकिंग न्यूज करून टाकू, आणि तू काय काळजी करू नको, मी आहे की आप्पीसाठी बाहेर. अर्जुन म्हणतो, तुझ्यासारख्याला चपलीच्या ठिकाणी पण उभा करत नाही ती आप्पी. संकल्प म्हणतो, आ आणि तुला तुला कुठं उभं केलंय बघितलंस ना. इकडे रुपाली स्वयंपाक करत असते. मणी येते म्हणते, रुपाली काय करतेस ग?
रुपाली म्हणते स्वयंपाक करते मावशी. मणी म्हणते काय ग किती ग करतेस घरासाठी, मला लई वाईट वाटते बघ. रुपाली म्हणते कशाचं वाईट वाटते मावशी? मणी म्हणते तिकडे अर्जुनला जामीनच नाही मिळाला त्याच. रुपाली म्हणते असं वाटते नशिबाने सुद्धा भाऊजींची साथ सोडली. मणी म्हणते कसलं नशीब घेऊन बसलीस, मला तर वेगळी शंका येते. रुपाली म्हणते शंका कसली? मणी म्हणते हे सगळं त्या अप्पीनं केलं असेल. रुपाली म्हणते म्हणजे? मणी म्हणते तिनंच त्या अर्जाची तारीख पुढे ढकलली असेल, आता ती कलेक्टर आहे, ती काय बी करू शकते. रुपाली म्हणते नाही नाही मला नाही असं वाटत मावशी. मणी म्हणते किती ग किती ग भाबडी आहेस तू रुपाली, तू जेवढी भाबडी आहेस ना तेवढी ती पक्की पोचलेली आहे, नाही तर तिला अर्जाचं तोंड बघायचंच नाहीये. तूच सांग एकदा तरी ती त्याला भेटायला गेली का, का डबा घेऊन गेली? रुपाली म्हणते हा डबा घेऊन नाही गेली ती. मणी म्हणते सगळ्यात पहिल्यांदा कुणी जायला पाहिजे होतं? तिनंच ना, पण गेलं कोण? तू आणि मी गेले. एवढा माझा त्याच्यासाठी जीव तुटतो म्हणून मी त्याला डबा घेऊन गेले. रुपाली म्हणते काही जरी झालं तरी अर्जुन भाऊजी लवकर सुटायला पाहिजे मावशी. मणी म्हणते हे आपल्याला कळतंय पण त्या आप्पीला कळना ना. रुपाली म्हणते खरंच बाई अपर्णा भाऊजींसाठी असं वागू शकते हे मला स्वप्नात सुद्धा वाटलं नाही. मणी म्हणते मी तर तिला कव्वाच ओळखलेली, पण तुम्हीच मला नुसतं वाईट म्हणत होता. तुला सांगते रुपाली, ती जर असं वागत राहिली ना तर आपलं अख्खं घर बुडणार म्हणजे बुडणार बघ. रुपाली म्हणते असं नका म्हणू मावशी, नाहीतर मला हे सुद्धा करावंसं नाही वाटणार. मणी म्हणते हे काय करूस वाटणार नाही ग तुला? रुपाली म्हणते अपर्णाचा फोन आलता, तिने सांगितलं मला कमी तेलकट आणि कमी तिखट खावंसं वाटतंय. मणी म्हणते ते कशा पाय? रुपाली म्हणते तिला त्रास होतोय म्हणून ती म्हंटली भाजी थोडी वेगळी करा. मणी म्हणते त्रास होतोय त्रास. सगळेजण जेवायला बसलेले असतात. कदम म्हणतात आप्पी नाही का आली? रुपाली म्हणते बोलवले येईल ती. आत्या विचारतात काय ग आप्पे तुझं काम कसं चाललंय ग? आप्पी म्हणते चांगलं चाललंय आत्या. सुजय म्हणतो चांगलंच चाललंय वाटतं मॅडम, काय इंटरव्ह्यू दिला मॅडमने आज. सुजय फोन काढतो आणि सगळ्यांना इंटरव्ह्यू दाखवतो, ती स्क्रिप्ट दाखवतो. सुजय म्हणतो कशी लायकी काढली आपल्या अर्जाची हिनं. मणी म्हणते आता गो भैया, अगं आप्पे काय लावलंयस तू हे, एवढं होऊन बी तुझ्या जीवाला काय थंडावा भेटला नाही की काय? सगळ्या जगासमोर त्या आजाच्या इज्जतीचं वाबाड करतीस का काय? पिऊ म्हणते मावशी काय चुकीचं केलं तिनं? आत्या पण म्हणतात एका कलेक्टरनं जे बोलाय पाहिजे तेच बोललीये ती. मणी म्हणते हा कलेक्टर म्हणे कलेक्टर, कलेक्टर झाली म्हणजे आता घराला सुरुंग लाव तेवढंच बाकी राहिले. कदम म्हणतात ते तुम्ही करताय ही नव. सुजय म्हणतो दोन शब्द अर्जाबद्दल चांगलं बोलली असती तर काय बिघडलं असतं का? आत्या म्हणतात आपला अर्जा चुकलाय हे कळत नाही का सुजा तुला? रुपाली म्हणते आत्या जाऊ देत ना, जेवायच्या वेळेला घरात वाद नकोत. मणी म्हणते एवढ्या दिवस या घरात राहून ह्या रुपालीला कळते पण ह्या शिकलेल्या अप्पीला कळना. आत्या म्हणते मणी मावशी तू कशाला सगळं अप्पीवर टाकतेस ग?
रुपाली म्हणते, अपर्णा ही घे, तुझ्यासाठी वेगळी भाजी केली. कदम म्हणतात, का ग आप्पे भाजी वेगळी का ग? मणी म्हणते, त्या कलेक्टर मॅडम आहेत, त्यांच्यासाठी वेगळं चांगलं चुंगलं नको का? आप्पी म्हणते, नाही बाबा, तिखट जरा कमी खाते, मला त्रास होतोय. आप्पीला पहिल्याच घासाला ठसका लागतो. आप्पी म्हणते, वाईस तिखट झाल्या ताई भाजी. रुपाली म्हणते, मी कमी तिखट घातलेलं. आप्पी म्हणते, नाही तुम्ही खाऊन बघा, खूपच तिखट झाले. रुपाली म्हणते, नाही अपर्णा, तू म्हटलीस म्हणून कमी तिखटाची वेगळी भाजी बनवलेली आणि ही सगळ्यांसाठी नेहमीची भाजी. मणी म्हणते, बघा ह्या महाराणी तिकडं महालात बसणार आणि तिकडनं ऑर्डरी सोडणार, हे वेगळं करा ते वेगळं करा, केलं तर केलं वर आणि ह्यांचं जोडं बी खावा. आप्पी म्हणते, मावशी तसं नाही, मला खरंच त्रास होतोय. मणी म्हणते, त्रास होतोय त्रास, तिकडं आरजाला जेलात टाकताना बरा तुला त्रास झाला नाही ग. आप्पी म्हणते, ताई मी हे नाही खात. कदम त्यातला एक घास खातात, बघू. कदम पण म्हणतात, खूप तिखट आहे हो. रुपाली म्हणते, अहो मामांजी मी खरंच खूप कमी तिखट टाकलेलं. पिहू म्हणते, मग दुसऱ्या कोणीतरी मुद्दामून वरून टाकला असेल. मणीने मुद्दामून भाजी तिखट जास्त केलेली असते, मुद्दामून जास्त तेल आणि जास्त तिखट केलेली असते. मणी म्हणते, दुसरं कोण टाकणार आहे तवा, चुकून त्या रुपालीच्या हातनं चिमूटभर जादा पडली असेल, लगेच हिला एवढा कांगावा करायला काय झालं. आप्पी म्हणते, ताई मी नंतर जेवते. आप्पी उठून निघून जाते. मणी म्हणते, राहू द्या, काय नका तिला घोळ लावू. पिहू म्हणते, बाबा तुम्ही खाऊन घ्या, मी नंतर तिला ताट घेऊन जाते. आप्पी रूम मध्ये जाते आणि मनातच, अर्जुन परत येणार आहे आपल्या बाळासाठी, माझ्यासाठी, मला हे आता नाही सहन होत आहे. आणि आजचा भाग इथेच संपतो. असेच सिरियलचे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.